नमस्कार, मी गंधार साळगावकर, Kokani gandhar या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतोय. सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचे साडेसात वाजले आणि जस्ट ब्लॉग सुरू केला आहे. घरी गणपतीची कामं सुरू आहेत. काल कलर वगैरे काढून कंप्लीट केला. म्हणजे पाऊस भरपूर पडला मागच्या आठवड्यात, त्यामुळे घरातला आतला कलर मी कंप्लीट केलेला, बाहेरचा कलर ना बाकी होता. ते मग काल सुकलं बऱ्यापैकी, म्हणजे पाऊस नव्हता, त्यामुळे मस्तपैकी बाहेरचा कलर वगैरे काढून कंप्लीट केला आहे. त्यानंतर एक पत्रा <laughs> फुटलेला तो, म्हणजे छोटे मोठे कामं सुरू आहेत. सुचिता घरातली घरातलं सगळं आवरते. बाप्पा येतोय म्हणजे जल्लोषात, म्हणजे जोरदार सगळ्यांची, कोकणात सगळ्या प्रत्येक घरात अशी तयारी सुरू आहे. तर आता मी ना कुडाळला जाणार आहे, म्हणजे छोटे मोठे काही अजून काही लागणार आहे ना ते आणण्यासाठी. परवाच्या दिवशी गेलेलो, पडदे वगैरे घेऊन आलो आहे. आता मला छोटं मोठं काहीतरी पाहिजेत, कल छो एक कलरचा डब्बा पाहिजे, काय परत ते पडद्या लावायचे पाईप पाहिजेत. हे जु पाईप जुने झालेत, बाहेर टाकले, हे बघा, हे जरा आता जुने झालेत, म्हटलं आता चांगले आणूया. तर पडद्याचे पाईप आणायचे आहेत. सुचिताच्या मोबाईलचा डिस्प्ले गेला आहे, तो डिस्प्ले घालायचा आहे. अशी काही छोटी मोठी कामं करायची आहेत, ती करण्यासाठी मी आता कुडाळला जाणार आहे. चहा वगैरे पितो, ब्रश केला आहे, सुचिता चहा बनवते, चहा वगैरे पिऊन डायरेक्ट कुडाळ. हा मंडप दिसतोय, हे बघा, बाहेरून मी ना ब्राऊन कलरची पट्टा मारला आहे असा, म्हणजे खांबाला खाली ब्राऊन मारले, असा काहीसा लुक आला आहे आपल्या घराला. काळोख आहे, कसं दिसतंय. आणि हा मंडप आहे ना, तो गेल्या वर्षी मी मंडप घातलेला, या वर्षी मी याला काहीच केलं नाही, म्हणजे जसा आहे तसा आहे, पाणी काही येत नाही, म्हटलं राहू दे. आता गणपती गेला ना की हा काढून टाकणार आहे आणि पूर्ण काढून टाकणार आहे. खराब झाला आहे, म्हणजे बस झाला, दोन वर्ष आला. म्हणजे सुपारीच्या झाडापासून बनवलेलं आहे बघा, सगळी सुपारीची झाडं वापरली ही, म्हणजे जुनी झाडं, जुनी म्हणजे एकदम खराब झाली, ज्याला सुपारी लागत नाही ते झाड, ती झाडं तोडून मी हा मंडप बनवलेला. वरती पण सुपारीचीच झाडं आहेत बघा, पूर्ण इथपर्यंत सगळीकडे तेच वापरले. तर हा पाव गणपती झाला ना, पाऊस वगैरे गेला की हा काढून टाकणार आहे. विचार करूया मग पुढे नवीन वगैरे बनवायचा, म्हणजे परमनंट एक व्यवस्थित चांगला बनवायचा विचार करणार. चला, चहा वगैरे झाला आहे, मस्तपैकी चहा पिऊन झाला आहे. तर आता कुडाळमध्ये अरे बापरे. तर हे बघा, सुचिताने हे पण आणायला सांगितलंय, कशासाठी काय माहिती. सुचिताचा मोबाईल पण घेतलाय, डिस्प्ले चेंज करायचा आहे आणि छोटं मोठं सामान आहे. गाडी एका जागेवर लावायची आणि चालत चालत सगळीकडे फिरायचे. चला आता डायरेक्ट कुडाळ. येतात
नाही हय काय कामार होतली बारीक बारीक काय.
बाबांची पूजा करूची हा. बाबांका विचार होते येतात काय, बाबा येणार नाही. बाबा घरातून बाहेर पडत नाही आमची, घरातून बाहेर पडायला कंटाळा करतात. तर आता डायरेक्ट आपण कुडाळात जाऊ. मी आता ना कुडाळमध्ये पोहोचलोय जवळजवळ आणि पाऊस अजिबात नाहीये, मस्त ऊन पडलंय भारी. पावसा म्हणजे गणपतीत पण असंच वातावरण पाहिजे, म्हणजे रात्री छोटा मोठा लागून गेला तर काय प्रॉब्लेम नाही, पण दिवसाचा पाऊस असला नाही पाहिजे, कारण प्रत्येकाला गणपती आपल्या पाहुण्यांच्या घरी कुठे ना कुठे जायचं असतं, त्यामुळे पाऊस पडला की कंटाळा येतो. रात्री पण भजनाला फिरताना जर पाऊस असला ना की वैताग येतो, पाऊस असता कामा नये. मागच्या आठवड्यात जो सुरू झालेला ना पाऊस, असं वाटत होतं पाव गणपतीत पण तसाच पाऊस असणार, म्हणजे एवढाच मुसळधार पाऊस, म्हणजे काहीच करू शकत नाही, फक्त शांत घरात बसून राहायचं <laughs> असा पाऊस पडायला लागला की. पण देवाच्या दयेने बंद झालाय. तर आता बघूया गणपतीत काय करतोय. सगळ्यात पहिलं ना मी पेट्रोल टाकणार आहे. पेट्रोल टाकून झालं आता. आणि सगळ्यात पहिलं इथे बघा कृष्णा एंटरप्राइजेसमध्ये पाईप घेतो, स्टीलचा जो पडद्यांना लागणार ना ते पाईप घेतो. पाईप वगैरे घेऊन झालेत खरे. बघा सात फूट पाईप हा, तो ह्या नॅनोत राहणार की नाही काय सांगता येत नाही, <laughs> जुगाड करावा लागेल. नॅनोची साईजच तेव एवढीशी आहे, सात फूट. हा चेक फायनली ना पाईप बसवलाय बघा असा चण त्या साईड तिथपर्यंत. चला आता बाकीची कामं. मोबाईल द्यायचा आहे, पहिलं मोबाईल देतो डिस्प्ले घालायला, आणि त्याच्यानंतर छोटी मोठी काय आहेत ते मग चालत फिरणार. आपल्या नॅनोला जास्त जागा लागत नाही, कुठेही पार्क होते हे बघा. आता पहिला आधी ना मोबाईल द्यायला जातो, मोबाईल देऊन झाला तर त्याच्यानंतर बघूया सगळी हळूहळू सगळी पटापट कामं उरकून घर गाठूया एकदा. बघा सिद्धिविनायक मोबाईल रिपेअरिंग इथे देणार आहे मी.
कुडाळचा बाजार ना एकदम खचाखच भरलाय, पूर्ण बाजारात गर्दी आहे. आता चालत चालत ना सुचिताने एक काम सांगितलंय, ते काम करायला मी अगोदर जाणार आहे आणि त्याच्यानंतर माझं काम. फुला घेतलंय मी डेकोरेशनसाठी आणि हे दोन फोम, दोन तीन फुला घेतलंय बघ डेकोरेशनसाठी. हे दुकान आहे व इकडे काय नाव आहे दुकानाचं, काय रे दुकानात कुलस्वामिनी म्हणून बिल्डिंग आहे का काय, फॅमिली रेस्टॉरंट, दुकानाचं नावच नाही आहे. हे बघा बस स्टँडच्या बरोबर ना मागे दुकान आहे आणि खूप स्वस्त फुलं मिळतात तिथे. मी भरपूर फुलं घेतलीत. आता ही ठेवायला मला परत आता गाडीमध्ये जावं लागेल, त्यामुळे आता परत गाडीकडे, गाडी जास्त लांब नाही आहे, इथे जवळच आहे, त्यामुळे हे ठेवतो आणि परत सुचिताचं जे सामान आहे ना ते आणण्यासाठी परत मार्केटला. कुडाळमध्ये ना मार्केटमध्ये जो रेट आहे ना त्याच्यापेक्षा खूप कमी दरात इथे फुलं मिळतात. बरोबर बस स्टँडच्या पाठीमागे ते दुकान आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलंच असेल. मी इथे कोर्टाजवळ गाडी लावली आहे, त्यामुळे पटकन ठेवतो, परत चालत येतो. इतर जे इतर ठिकाणी ना खूप महाग आहेत. इथे चौपन्न रुपये डझन, चौपन्न रुपये डझन, त्याच्यानंतर पंच्याहत्तर रुपये डझन. खूप स्वस्त आहे, खूप स्वस्त, खूप स्वस्त म्हणजे बाकी इतर दुकानांपेक्षा ना त्यांच्याकडे मला स्वस्त मिळाले. सुचितांना बघा, हे बघा हे आणायला सांगितलंय. या दुकानात आहे का बघूया, त्यांच्याकडे असेल कदाचित. दमलो चालून चालून. काय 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 एक एक बघा शॉपिंग केली आहे. आता दोन तीन वस्तू घ्यायच्या राहिल्यात. कलर घ्यायचा राहिलाय, बाबांच्या गोळ्या घ्यायच्या राहिल्यात आणि आणि तांदूळ, अशा तीन गोष्टी राहिल्यात. वाजलेत आता बरोबर एक वाजला, दमलो, हा मग घुम झालो पूर्ण. बाजारात ना फिरून दमायला झाला चालून चालून. बाबांच्या गोळ्या घ्यायला ना वेलनेसमध्ये गेलेलो, मस्तपैकी चिल्ड ए सी होता, थोडं बरं वाटलं. दहा मिनटं घेतली त्याने, पण मस्त थंडगार व्हायला झालं. आता फक्त कलर घ्यायचा लागला राहिलाय आणि तांदूळ. मला घरी पोहोचेपर्यंत तीन वाजणार. <laughs> वाट लागली.
अरे बापरे, फिरून फिरून वाट लागली. जवळपास झाली आहे सगळी शॉपिंग. राईस तांदूळ घेतले, गोळ्या घेतल्या, फुलं घेतली, सगळं सगळं झालंय. कलर वगैरे घेऊन आता काय राहिलंय छोटं मोठं बघतो, जाता जाता ते घेतो. वाजले जवळजवळ पावणे दोन वाजले शी. आणि आम्ही पावसाला नाव ठेवतो की पाऊस कंटाळा, भरपूर पडला तरी कंटाळा आणि नाही पडला तरी कंटाळा. हे बघा आता पाऊस गेला आणि एवढी गरम, एवढं गरम होतंय काय विचारू नका. चला पटापट आता घर गाठूया. कुडाळ कुडाळ सगळे चतुर्थीच्या बाजाराला फिरतायत. I love Kudal. ए कुठल्या फायनली सगळी खरेदी करून ना मी दोन सव्वा दोनला घरी जायला निघालो आणि पाऊस आला बघा. एक दहा पंधरा मिनिटात घरी घरी पोचून पण भरपूर कामं आहेत. पोचलोय बाबा एकदा फायनली फायनली घरी पोचलो. बापरे बापरे. तर आता घरी वगैरे घरी आलोय, जेवण वगैरे केलं आणि आता काय काम करतोय हे बघा. हे हे मखर आहे. मखर म्हणजे फ्रेम आहे, बाकावर लावायची अशी फ्रेम. आमचं प्रॉपर ओटा वगैरे बांधलेला नाही, तर ही फ्रेम रेडी करतो, म्हणजे कलर मारून रेडी करतोय. कलर मारलेला आहे गोल्डन, पण थोडासा थोडा काळपट झाला आहे, त्यामुळे मी परत आता त्याला कलर कलर मारणार आहे पटापट. माझं काम झालं, काम झालं नाही, बाबा आले मध्येच. बाबा बोलले मी काढतो म्हणून. बाबा आता कलर काढतायत. आम्ही जाऊया दुसऱ्या कामाला. दुसरं काम
आता कसा दिवस दिला.
नाही, त्या का नाही नाही
पप्पा दुसरं काम आहे.
नाही दुसऱ्या कामाला जाऊया. दुसऱ्या कामाला
पप्पा तुझं घेऊन माठ लागलेली सीमा लागलेला.
माती लागलेली. आयांश प्रॉपर मालवणी बोलतो हा, प्रॉपर मालवणी. तर आता मी ना नदीवर आलो आहे. तर नदीवर कशाला, तर नदीतली जी वाळू असते ना, वाळू म्हणजे सकारो म्हणतो आम्ही, जाड दगड, बारीक बारीक जे जाड दगड असतात ना, तर ते पाहिजेत मला. त्यासाठी मला आता नदीत जावं लागणार. नदीत पाणी आहे, तिकडे पुढे जावं लागणार. तिथे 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 थोडीशी दिसते वरती. आज अजून थोडं पाणी कमी झाल्यावर दिसणार आपल्याला. तिथून जाऊन भरून यावं लागेल. त्याच्या आधी ही लाकडं बाजूला करतो. गाडी इथेच राहू दे.
जातो तिकडे, लाकडं बाजूला केली बघा, जाऊया. जास्त पाणी नाही आहे बघा, एवढंच आहे पाणी. मोबाईल पाण्यात पडलो तर झाला. बघा एक गम्याला आणलं, एक गम्याला आणलं आणि भिजलो बघा पूर्ण, कारण पाणी ओततंय सगळं. भरतो हे पूर्ण, मग घरी जाऊया. एक चार चार गम्याला त्या पिशवीत भरून घरी जाणार आहे. खोरं तिथेच ठेवलंय, वाहून गेलं नाही पुरे. जास्त पाणी नाही आहे तिथे, त्यामुळे वाहून नाही जाणार. आणि आम्ही आमचे गणपती ना इथेच विसर्जन करतो. तिथे भरपूर पाणी आहे त्या साईडला, तिथे विसर्जन करतो. हे बघा एवढी आणली, हे तीन गमेले आहेत, हे एक गम्याल. घरी जाऊन ओततो. म्हणजे अंगणात ना चिखल झाला एका साईडला, तिथे टाकणार आहे. हे टाकलं की मस्त एकदम स्वच्छ राहतं. त्यामुळे बघूया, हे टाकून बघतो, अजून जर लागली तर परत येईल. चला आता शूट कसा घेणार, एकटाच आहे, हातात मोबाईल आहे, शूट तुम्हाला दाखवू पण शकत नाही. चला डायरेक्ट आता घरी. हे बघा इथे टाकायचे, इथे चिखल होतो पूर्ण, एवढ्या भागात जर टाकला ना, इथे टाकून घेतलं आहे बघा, इथे चालायला मस्त वाटतं, भारी एकदम. तसंच इथे पूर्ण टाकणार आहे, ह्याच्यावर टाकणार आहे. अशी छोटी मोठी कामं असतात. आणि तुम्ही सांगता रोज ब्लॉग टाका, रोज रोज ब्लॉग, <laughs> ह्या कामांचा ब्लॉग काय टाकणार, रोजच असं काय नाही काय असतं. काय आहे ते,
शाकाला शाका
काय ते शाखा शाखायला ते काय ते साकारा साक्यारा. हे बघा एवढं आणलं, एवढा सक्यारा आणला. आम्ही सक्यारा म्हणतो, तुम्ही काय म्हणता कमेंटमध्ये सांगा. नदीची वाळू काय म्हणाल ते. तर आता हे हे काम करता करता एक भाडं पण आलं. भाडं म्हणजे छोटंसं भाडं, अर्धा किलोमीटर पण नाही. तिथे नारळ काढतायत, ते तिथून या इथल्या घरात <laughs> नेऊन द्यायचे. तिथे नेऊन गाडी लावतो, गाडी लावली की ते लोक भरतील, तोपर्यंत मी अजून एक ट्रिप मारणार आहे. चला आधी टेम्पो नेऊन लावतो तिकडे आणि परत चालत यावं लागणार इथे. गोंधळच आहे सगळा. हां काय हे बघा, मंदिराजवळ मी टेम्पो लावलेला. किती दिवस झाले, हा हा महिना माझा एकदम बेकार गेला.
बाबा बुटका
बूट काढू नको शोना, राहू दे, तू त्या साईडने बस. हा जवळजवळ महिना फुकट गेला. महिन्याच्या सहा तारीखला मी घरी आलेलो आणि आता गणपतीपर्यंत म्हणजे काय बोलून फायदा नाही.
बाबा बुटका
बूट काढू नको, बस याच्यावर.
बाबा बुटका
बूट नको काढू रे.
बाबा काय कसं केलं?
आलो थांब. जवळ जवळ महिना गेला माझा, महिना.
संपून टाकतो मी.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
<laughs> पोचलो. हे बघा, इथेच भरायचे आहेत नारळ. इथे इथे हे आमचे पक्की काका.
बाबा भूत काय चिकन लागतं.
हे बघा, जी हे जी जी काका इतकेच आणि हे चुडता.
आमचा
काही जास्त नाही आहेत नारळ, थोडेसेच आहेत. काय करतो बघ, टेम्पो चालवतोय. काय करतो अयांश?
टेम्पो टेम्पो चालत चालत
टेम्पो काय चालवतो? जास्त नाही आहेत, लगेच होणार. बघा थोडेसेच आहेत.
आमचो गणपती पप्पा हाडू घेतला.
नंतर आणून घेतलं.
हा जीजी बाबा खो
किती बाबा आहे ते बा बाबा आहे ते.
आणि पकी काका.
<laughs> सगळं माहिती. ए नको अयांश थांब. अरे काका चल जाऊन दे.
बाबा मी टेम्पो बाबा मी टेम्पो चाल
हा चला, तू नको चालू, तू तिकडे बस.
मी टेम्पो चाल.
अरे नको बसू अयांश, कसं चालवणार सांग बघूया.
बाबा थांब, मी टेम्पो
थांब नको, थांब नको, तिथे बस. बस रे अयांश,
बाबा मी टेम्पो चाल.
तू कसं चालवणार? इथे इथेच जायचंय. अरे
टेम्पो चाल.
हे बघ ओला आहे मी, हे बघ पूर्ण भिजलोय, तू भिजणार मग. तिकडे बस. शा ऐकणार नाही हो. अरे मी कसं चालवणार सांग बघूया. ए अयांश, ए छत्रपती, तिकडे बस. काय करू?
टेम्पो चाल.
सरळ कर, सरळ कर, स्टेरिंग स्टेरिंग सरळ कर. आपल्याला काही जास्त लांब जायचे नाही. हे बघा इथे जवळच आहे. हे लेफ्ट साईडला माझं घर आहे इथे, आणि थोडंसं पुढे गेलं की त्यांचं खाली करूया. खूप दिवस गाडी उभी होती, गाडीची ग्लास बघा किती घाण झाली, पूर्ण घाण. माझं घर ते बघा तिकडे. काढू छोटंसं भाडं मारलं, <laughs> मिनी भाडं, मिनी. तर आजची दिनचर्या अशी होती. <laughs> काय केलं आज
ब ब बरं पायावर बसा.
बाबा? आणि एकदा आणू वही ना,
का केलं?
जाऊन येऊ, एकदा घेऊन येतं.
हे थांब. नको वरू की.
हे बघा असं पसरवलं.
ब ब पेंडी खुशी, पेंडी खुशी, पेंडी सोड पण ब ब ब ब ब नाही बसतो ना.
द्या फटके द्या बाबा. मग किती अर्थाने आमच्या गावातला रस्ता ना आता सिमेंटचा बनवलाय बघा मस्तपैकी. आता माझ्यासोबत बाबा आलेत. <laughs> बाबा भरून देणार आणि मी येऊन वत ओतणार. माझी बॅटरी ना फक्त पाच टक्केच राहिली. चला बाबा, चप्पल काढला.
हो
पुढे पुढे थंय कमी आहे पाणी.
आणि गेली ना तीच घेते मस्त काय
हां होय, आमच्या नदीवर ना आम्ही इथे पोहायला यायचो. इथे पुढे खूप भरपूर पाणी आहे तिथे, मस्त आहे.
पुढे नाही चल.
हां बस झाली नाही भरा.
ही बघ त्या भरता इतकी वजन किती
हो भरा पटकन. वजन कितक्या का, जाऊन जाऊन वीस किलो.
त्या चल.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. झाले दोन तीन गम्याला नेली, आता हे नेणार लास्ट बस.